विधान परिषद सदस्य आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपुष्टात येत असल्यानं त्यांच्या निरोपाचा प्रस्ताव आज विधान परिषदेत सादर करण्यात आला. भाजपाच्या युवा मोर्चामध्ये चौदा वर्ष काम केलेले अंबादास दानवे यापुढेही हिंदुत्वाचा विचार सोडणार नाहीत, या विचारांच्या दिशेनं ते काम करतील. या सभागृहातून ते आज निवृत्त होत असले तरी त्यांची मोठी राजकीय आणि सामाजिक कारकीर्द अजूनही बाकी आहे, त्यासाठी त्यांना शुभेच्छा अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले विचार मांडले. विरोधी पक्षनेता म्हणून दानवे यांनी कधी आक्रमक भूमिका घेत तर कधी गौप्यस्फोट करत जनसामान्यांच्या समस्यांना, प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं असं मुख्यमंत्री म्हणाले. पत्रकारिता, योगविद्या आणि समाजशास्त्र अशा शाखांमध्ये एम एची पदवी मिळवणारे दानवे अभिनव मार्गानं आंदोलन करणारे नेते म्हणून ओळखले जातील असं सांगत वंदे मातरमसाठी तब्बल एकतीस वेळा त्यांनी आंदोलन केल्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला. छत्रपती संभाजीनगरच्या नामांतरासाठी मोठं आंदोलन उभारण्यात त्यांचं योगदान असून या नामांतराचं खरं श्रेय हे दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचंच असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. कट्टर सावरकर भक्त असणाऱ्या दानवे यांची चिकाटी, संघटनात्मक कौशल्य आणि अभ्यासवृत्ती यांचं कौतुक करत पुढील कारकिर्दीसाठी मुख्यमंत्र्यांनी दानवे यांना शुभेच्छा दिल्या. विरोधी पक्षनेते म्हणून जनतेच्या प्रश्नांना अंबादास दानवे यांनी खरा न्याय दिला. शेतकरी, कामगार आणि सामान्यांचे प्रश्न हिरिरीने मांडत ते सोडवण्यासाठी काम केलं असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं विधान परिषद सदस्य म्हणून कार्यकाळ संपुष्टात येत असला तरी हा पूर्णविराम न ठरता स्वल्पविराम ठरावा अशा शुभेच्छा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रस्तावावर बोलताना दिल्या. विरोधी पक्षनेतेपद ही खुर्ची नसून जबाबदारी आहे. या पदावरून काम करताना आपला महाराष्ट्र, त्याचा स्वाभिमान आणि विकास सगळ्यात महत्त्वाचा, हीच भूमिका सातत्यानं मांडली म्हणून या कामाबद्दल समाधानी आहे अशी भावना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी व्यक्त केली. मी एक हाडाचा कार्यकर्ता, शिवसैनिक असून यापुढे विरोधी पक्षनेतेपदावर नसलो तरी जनतेसाठी काम सुरू राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. या पदावरून कोणालाही व्यक्तिगत पातळीवर विरोध केला नाही तर विचार आणि तत्व म्हणून विरोध केला. मात्र अनेक गोष्टींमध्ये विरोधकांची भूमिका सरकारनं स्वीकारली, सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून घेतलं असंही त्यांनी अधोरेखित केलं. सभापती राम शिंदे यांनी या प्रस्तावावर बोलताना आपल्या अतिशय अल्प कालखंडातही विरोधी पक्षनेता म्हणून दानवे यांच्यासोबतचा कार्यकाळ अतिशय चांगला होता, अतिशय यशस्वी आणि कुशल रीतीनं ही भूमिका त्यांनी बजावली असे गौरवोद्गार काढले.